नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून सौर पंपाच्या नावाखाली शेतकऱ्यांकडून लाखो रुपये उकळण्यात आले शेतीसाठी दिवसा वीज उपलब्ध व्हावी व वीज खर्चात बचत व्हावी यासाठी शासनाकडून शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप योजना राबविली जात आहे शेतकऱ्यांच्या अज्ञानाचा फायदा उठवत पुणे येथे प्लांट कंपनीची योजनेसाठी नियुक्ती केली असे जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून तीन ते पंधरा एच पी क्षमतेप्रमाणे पैसे घेऊन शेतकऱ्यांना ग्रीन लाईट सोलरच्या नावाखाली ऐंशी हजार ते दीड लाख रुपये आगाऊ रक्कम चेक व रोख स्वरूपात घेत लाखो रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे पोलीस स्टेशनला वारंवार अर्ज देऊनही गुन्हा दाखल का केला जात नाही पोलीस प्रशासनावर कुणाचा दबाव आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे आमच्याकडे तीन वर्षांपूर्वी गौरव मधुकर पगार देवळे उन्हाला आणि पन्नास हजार रुपये द्या तुम्हाला सोय निर् बसून देतो ते आम्ही चेकने स्टेट बँकेच्या चेकने त्याच्या नावाचा चेक दिला पन्नास हजार दिले त्याच्यानंतर ते म्हणे आता होत नाही तुम्हाला अजून पन्नास हजार द्यायला की मग ते रोख स्वरूपात मळ्यात आले साईट वगैरे पाहिले त्यांच्याबरोबर ते दोघं शिमटी होते पुण्याचे साहेब आहे ते ते, ते दोघं आले मग आम्ही त्यांच्याकडे त्या दिवशी पन्नास हजार नव्हते तीस हजार रुपये दिले मग देतो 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 ते बसवायचं आज बसवतो उद्या बसवतो आज गाडी निघाली बसवणार आहे तुमचं होणार आहे जेवणा असं करत परत तीन वर्ष झाले आता शेवटी ते म्हणे आता होत नाही पैसे परत देतो तुमचे आता पैसे परत देतो सांगायला एक वर्ष झालं दररोज आज देतो उद्या देतो आज देतो उद्या देतो ते अजून त्यांनी दिलेले नाही तर असे जवळजवळ आमच्या आमच्याकडे पंधरा वीस शेतकऱ्यांचे नाव आहेत पण आमचा अंदाज आहे त्याच्याकडून आमच्या एरियातून त्यांनी शंभर दीडशे शेतकऱ्यांचे करून पैसे घेतलेले आहेत एवढ्या लोकांची फसवणूक झालेली आहे आम्ही आता इथं पोलीस स्टेशनला कंप्लेंट वगैरे हो दिली साहेबांनी सांगितलं त्यांना लवकर चौकशी करतो व बाकीच्या शेतकऱ्यांनी सावध वाय असा कोणी व्यक्ती आल्यास त्याला पैसे वगैरे हो देऊ नये ऊर्जे प्रकल्पासाठी मधुकर गौरव पगार आकाश शेंपे यांना स्वरूपात पैसे व चेक दिलेले आहेत पंधरा हजार फोनपे तीन वर्षापासून शेतकऱ्यांची फसवणूक करणार आहे तरी यांची कायदेशीर कारवाई व्हावी